Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 15 रोजी वरवंड येथे बंद खोलीमध्ये ठेवलेला 11,02,640 रुपयांचा गुटखा यवत पोलिसांनी जप्त केला असून यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रवींद्र रामदास गोसावी, पोलीस स्टेशन हवालदार नेमणूक, यवत पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीवरून यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर कलम 916/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275, अन्न सुरक्षा आणि मानके कायदा 2006चे कलम 26(2), 26 I, 26 II, 26 IV, 27(3), 27 ड प्रमाणे आरोपी रेवणनाथ हरिभाऊ गोसावी, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिली आहे. यवत पोलिसांना घटनास्थळी मिळालेल्या मुद्देमालाची किंमत एकूण 11,02,640 रुपये किमतीच्या गुटखा, त्यामध्ये विमल पान मसाला, तंबाखू, विमल पान मसाला असा विविध प्रकारचा गुटखा आणि तंबाखू आरोपीच्या घराजवळ जप्त करण्यात आला. यातील आरोपी रेवणनाथ हरिभाऊ गोसावी यानं आपल्या घरासमोरील बंद खोलीमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाची बंदी असलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू याची विक्री करण्याच्या हेतूनं बेकायदेशीरपणे एकूण 11,02,640 रुपये किमतीचा बंदी असलेला गुटखा माल जवळ बाळगला असल्यानं त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील कामगिरी यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल अंमलदार सहाय्यक फौजदार ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपांगे पुढील तपास करतायत. सदर कारवाई नारायण देशमुख, पोलीस निरीक्षक यवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कोल्हे, उत्तम कांबळे, पोलीस हवालदार रवींद्र गोसावी, गुरुनाथ गायकवाड, हिरालाल खोमणे, पोलीस नाईक निखिल रणदिवे, पोलीस अंमलदार शुभम मुळे, दत्तात्रय टकले, मोहन भानवसे, महिला अंमलदार हेमलता भुंगळे, प्रतीक्षा हांडगे यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.